सह्याद्रीच्या गर्जणाऱ्या डोंगररांगा आणि त्याच्या कुशीत दडलेली एका इतिहासाला स्पर्श करणारी ही एक घाटवाट. आज मी निघालोय महाबळेश्वर ते प्रतापगड पदभ्रमंती मोहिमेवर, जिथे आपण चढाई करणार आहोत निसणीच्या त्या ऐतिहासिक वाटेवरून महाबळेश्वरच्या क्षेत्रातून पुढे जात rantundi ghat उतरून शिवकालीन स्थापत्याचं अनमोल दर्शन घडवणाऱ्या शिवकालीन पुलाचं दर्शन घेणार आहोत. जावळीच्या या किर्रखोऱ्यात असे निवडकच ट्रेक करायला मिळतात आणि आज Ba Raigad परिवारासोबत हा थरार अनुभवायची संधी मला मिळाली. चला तर मग या रोमांचकारी प्रवासाला सुरुवात करूया. Ba Raigad परिवारासोबत आम्ही हा ट्रेक करणार होतो, म्हणून प्रवासाची कुठलीच चिंता नव्हती. ठरलेल्या वेळी बसमध्ये आम्ही बसलो आणि आमचा प्रवास सुरू झाला. या ट्रेकमध्ये माझ्यासोबत माझी बायको मयुरीसुद्धा होती. मी जवळपास वर्षभरानंतर ट्रेक करत होतो आणि मयुरीला तर 2-3 वर्षांनी सह्याद्रीत पाऊल ठेवायची संधी मिळाली होती. शहराच्या दिव्यांनी उजळलेले रस्ते हळूहळू मागे पडत गेले आणि मुंबई गोवा महामार्गावर आमचा प्रवास सुरू झाला. जसजशी रात्र सरत गेली शहराचा आवाज मागे पडत गेला आणि गावाकडच्या थंड हवेने डोळे मिटायला भाग पाडले. पण बसच्या हालचालींमुळे नीट झोप लागेना, मध्ये मध्ये जाग येत होती. शेवटी सुमारे 4 तासांच्या प्रवासानंतर आम्ही महाबळेश्वरच्या घाटात पोचलो.
सकाळचे 5:30 वाजलेत, फ्रेश वगैरे सगळे झालेत आणि आम्ही आता महाबळेश्वरच्या घाटामध्ये सह्याद्री म्हणून हॉटेल आहे तिथे थांबलोय. आता इथे नाश्ता वगैरे करून पुढे दरेगावातून ट्रेक सुरू होणार आहे.
थंडी खूप आहे.
Ba Raigad परिवाराचा मुख्य उद्देश आमचा आहे की तो आहे की संवर्धन. संवर्धन याचबरोबर सामाजिक उपक्रम. तर Ba Raigad हे ट्रेक हा आमचा मुख्य उद्देश अजिबात नाही. ट्रेकमधून जो काही निधी राहिला जातो तो संवर्धनाला वापरला जातो.
आपल्या शरीराची कुवत ओळखून तिथंच तुम्ही बॅकआउट करा. बॅकआउट म्हणजे काही कमीपणा नाही की तुमच्या शरीराला त्रास होतोय, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि अशा दिवसात जर नाही मी करू शकतो या एक ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जर गेलो तर आपल्याला पुढे जाऊन रडतोंडीत जास्त त्रास व्हावा लागेल होईल. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटतंय की बाबा आपण नाही करू शकत तर तुम्ही ओल्ड महाबळेश्वरमध्ये बॅकआउट करा.
तिथे बस असणार आहे.
त्याच्यानंतर बॅकआउटचा ऑप्शन प्रतापगडाशिवाय कुठेही नाही.
नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर Ba Raigad परिवाराबद्दल व या ट्रेकबद्दल थोडीशी माहिती आम्हाला देण्यात आली. ही सगळी माहिती वगैरे ऐकून झाल्यानंतर मग पुन्हा आम्ही सगळे बसमध्ये बसलो आणि दरेगाव या बेस विलेजकडे मार्गस्थ झालो. ट्रेक सुरू करण्यापूर्वी सर्वांनी महाराजांच्या नावाचा जयघोष केला, प्रेरणा मंत्र बोलून आणि मग ध्येयमंत्र म्हणून या ऐतिहासिक पदभ्रमंतीला सुरुवात केली. दरेगावातून पुढे निघालो आणि काही क्षणातच आम्ही पोचलो कोयना नदीच्या खोऱ्यात. ही नदी पार करता सुरू झाली निसनी घाटाची ऐतिहासिक चढाई. आता या निसनी घाटाचा उल्लेख इतिहासात कधी आला हे मी तुम्हाला सांगतो. जावळीच्या चंद्रराव मोरे यांनी शिवरायांना येता जावळी जाता गोवळी, म्हणजे जावळीत याल तर गोवळे जाल असं उद्धटपणाचं पत्र पाठवल्यानंतर शिवरायांनी जावळीवर चाल करून जावळी जिंकण्याचा निर्णय घेतला. राजे 10 जानेवारी 1656 या दिवशी जावळी काबीज करण्यासाठी याच kshetra mahabaleshwar येथून याच घाटवाटेने खाली कोयनेच्या खोऱ्यात उतरले होते आणि पुढे चंद्रराव मोरे यांचा पराभव करून जावळी ताब्यात घेतली होती, जी वाट महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाली होती. आम्ही सुद्धा आता त्याच पवित्र घाटवाटेवर चढत होतो. मध्ये मध्ये तीव्र चढाव आणि मध्ये मध्ये घसरणारी ही पायवाट लागत होती. या मार्गावर मध्येच काही असे टप्पे येतात जिथे उन्हाच्या भर दुपारीही डोक्यावर झाडांची दाट सावली असते.
सर आमचा ऑलमोस्ट संपला असं मला वाटतंय, कारण की रस्ता हा महाबळेश्वरला जाणारा रस्ता आहे. जांभळ बघा,
निसनी घाटाची ती थकवणारी चढाई पार करत आम्ही शेवटी पोचलो मुख्य रस्त्यावर, ज्या रस्त्यावरून थेट महाबळेश्वरला जाता येतं. या रस्त्यावरून थोडं अंतर चालताच आम्ही पोचलो kshetra mahabaleshwar या पवित्र मंदिराजवळ. या मंदिराचे धार्मिक महत्त्व खूप आहे, कारण हे जगातील एकमेव मंदिर आहे जिथे रुद्राक्षाचे लिंग आहे. महालिंगम म्हणून ओळखले जाणारे 6 फूट लांबीचे स्वयंभू शिवलिंग हजारो वर्ष जुनं आहे. हे मंदिर बघून मग आम्ही गेलो पंचगंगा मंदिर बघायला. हे पंचगंगा मंदिरसुद्धा एक आश्चर्यकारक प्राचीन स्मारक आहे. ही दोन्ही ठिकाणं सातारा जिल्ह्यातील एक धार्मिक व ऐतिहासिक केंद्र मानली जातात. या दोन्ही मंदिरांना बघून एक वेगळंच समाधान मिळालं. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा बसमध्ये बसलो आणि पोहोचलो मुंबई पॉईंट या स्पॉटवर. इथूनच आमचा रणतोंडी घाट उतरायचा थरार चालू होणार होता. दुपार झाली होती, डोक्यावर उन्हाचा तडाखा होता, थकवासुद्धा जाणवत होता. आम्ही आता उतरायला सुरुवात केली रणतोंडी घाट. अफजल खानाने जावळीच्या खोऱ्यात ज्या वाटेने प्रवेश केला तीच ही घाटवाट. दाट जंगलांच्या कुशीतून खोल दऱ्यांच्या कडेला वाट काढणारा हा घाट. अफजल खानाच्या हजारो सैनिकांना नाकी न आणणारा हाच तो रणतोंडीचा घाट. कुठे वाट अगदी सरळसोट तर कुठे अचानक वळणं. अशा या धीरगंभीर तरी सुंदर वाटेवरून आम्ही आता उतरू लागलो. जसं जसं खाली उतरत होतो तसं तसं जंगलाचं रान अधिक दाट होत गेलं. हा रोमांचकारी उतार संपून आम्ही पोचलो शिवकालीन पुलाजवळ. या पुलाची साधीशी रचना पण त्या काळातील अद्भुत स्थापत्यकला यावरूनच दिसून येते. हा पूल वगैरे बघून आम्ही आता पुन्हा बसमध्ये बसलो आणि निघालो प्रतापगडाच्या दिशेने. थोड्याच वेळात आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो. पण मी मात्र इतका दमलो होतो की आता फक्त शरीराला विश्रांती हवी होती. मात्र ठरवलं, प्रतापगडाचा एक वेगळा व्हिडिओ करायला मी पुन्हा इथे परत येणारच. आणि अशा रीतीने आमचा हा ऐतिहासिक, रोमांचकारी आणि थरारक ट्रेक इथे संपला.